फळांचा राजा आंबा आणि या आंब्याचा सीझन फक्त वर्षभरातून 2 ते 3 महिने असतो आणि याच आंब्यापासून आपण हा असा मस्त दाणेदार तरीही मऊसूत रसरशीत असा शिरा तयार करणार आहोत. आंब्याच्या सीझनमध्ये आपण आंब्याचे विविध प्रकार करतो, पण देवाला नैवेद्याला किंवा अक्षय तृतीयाच्या निमित्ताने आज आपण हा असा मऊसूत तरीही दाणेदार आणि रसरशीत आंब्याचा शिरा योग्य पद्धतीने तयार करणार आहोत की तुमचा शिरा अगदी तोंडात टाकताच विरघळणारा असा बनून तयार होईल. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम घरातील एखादी वाटी किंवा काहीही भांड तुम्ही प्रमाण घेण्यासाठी वापरू शकता. त्याकरता इथे मी आता एक पातेलं घेतलेलं आहे आणि जी वाटी आपण प्रमाणासाठी घेतली असेल त्याच वाटीने 1.5 वाटी इतकं दूध घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने 1.5 वाटी इतकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. दूध आणि पाण्याचं समप्रमाण घेतलेलं आहे. आता हे दूध आणि पाण्याचं मिश्रण उकळायला आपण दुसऱ्या गॅसवर ठेवूया आणि एका गॅसवर इथे आपल्याला जाड तळाची आणि पसरट कढई ठेवायची आहे. त्यामध्ये पाऊण वाटी इतकं मी हे साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्यापैकी साधारण चमचाभर तूप आपण शिल्लक ठेवणार आहोत, ते आपल्याला सगळ्यात शेवटी लागणार आहे. आता हे तूप चांगलं असं गरम होऊ द्यायचं आहे. गॅसचा आच मध्यम ठेवलेला आहे. तूप चांगलं गरम झालं की मग आपल्याला यामध्ये 1 वाटी इतका रवा घालायचा आहे. हा आपला जो नेहमीचा रवा असतो की नाही तो घेतलेला आहे. जो आपण दिवाळीत अगदी बारीक रवा वापरतो की नाही तो नाही, तर जो आपला नेहमीचा उपम्यासाठी आपण जो रवा वापरतो तोच रवा मी इथे घेतलेला आहे. हा जाडसर किंचित रवा असतो, त्यामुळे काय होतं तर शिरा ना आपला मस्त असा दाणेदार होतो. तुम्हाला जर अगदीच मऊसूत शिरा आवडत असेल ना तर बारीक जो रवा असतो की नाही दिवाळीतला आपण रवा लाडूसाठी वापरतो तो बारीक रवा वापरला तरीही चालेल. आता गॅस मी मध्यम ठेवून सतत हे ना असं हलवत आहे आणि असा हलवून हलवून आपल्याला मस्त बदामीचा रंग येईपर्यंत हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला शिऱ्यामध्ये काही ड्रायफ्रुट्स आवडत असतील तर रवा ना चांगला भाजत आला की मग यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट जरी टाकले ना परतण्यासाठी तरीही चालेल. म्हणजे ड्रायफ्रूट सुद्धा चांगले असे खमंग परतले जातात किंवा सुरुवातीला परतून घेतले आणि मग रवा भाजला तरीही चालेल. आता बघा रव्याचा ना बराचसा रंग बदललेला आहे. मी मध्यम आचेवर सतत हलवत हा रवा चांगला असा भाजून घेतला. सुरुवातीचा रव्याचा रंग बघा किती पांढरा आहे आणि आता अगदी चांगला बदामीचा रंग असा रव्याला आलेला आहे. इतका आपल्याला रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा जेवढा चांगला भाजतो तेवढा आपला शिरा सुद्धा खमंग होतो, तो दाताखाली कचकच लागत नाही किंवा असा अगदीच म्हणतात ना चिकचिकीत शिरा होतो तसा होत नाही, तर दाणेदार तयार होतो.
आता हे आपलं दूध आणि पाण्याचं मिश्रण आहे ना, ते सुद्धा चांगलं उकळलं होतं आणि उकळतं हे दूध पाण्याचं मिश्रण या गरम गरम रव्यामध्ये घातलं की बघा असा रवा चांगला फसफसून येतो. त्यामुळे काळजीपूर्वक हे मिश्रण घालायचं आहे, कारण अंगावर वाफ वगैरे येऊ शकते. आता हे चांगलं असं तळापासून हलवून घ्यायचं, म्हणजे रव्याच्या कुठेही गुठळ्या तयार होत नाहीत. एकदा हे असं हलवलं की मग मात्र गॅस अगदी लहान करायचा आणि लहान आचेवर आपल्याला झाकण ठेवून साधारण 2 मिनिटाची वाफ घ्यायची आहे. 2 मिनिटांमध्ये ना काय होतं तर रवा चांगला त्या दूध पाण्याच्या मिश्रणामध्ये फुलला जातो. आपण 1 वाटी रव्यासाठी साधारणपणे दूध पाण्याचं मिश्रण जे होतं ते 3 वाट्या इतकं घेतलं होतं. त्यामुळे आपला शिरा अगदी छान असा ना मऊसूत होतो. म्हणजे जरी तो शिरा बराच वेळ राहिला ना तरी सुद्धा छान मऊसूतच राहतो. आपण नेहमी 1 वाटी रव्यासाठी 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी असं मिश्रण घेतो, पण दीड दीड वाटी घेतल्यामुळे बघा मस्त असा रवा फुलला गेलेला आहे आणि तो बराच वेळ मऊ सुद्धा राहतो. आता काय करायचं तर यामध्ये साधारण पाऊण वाटी इतकी साखर घालायची आहे आणि 1 वाटी आंब्याचा रस घालायचा. हा मी आंब्याचा पल्प घेतलेला आहे. यामध्ये दूध, साखर, पाणी काहीही मिसळलेलं नाहीये, फक्त आंब्याचा रस आहे. 1 वाटी आंब्याचा रस आणि पाऊण वाटी साखर हे प्रमाण अगदी बरोबर आहे. पण जर तुमचा आंबा जास्तीचा गोड नसेल तर मात्र 1 वाटी साखर घातली तरीही चालेल. आंब्याचा रस बऱ्यापैकी गोड होता, त्यामुळे मी साखर थोडी कमी घातलेली आहे. आणि मी घेतलेला हा आंब्याचा रस हा केशरी आंब्याचा होता, त्यामुळे ना शिऱ्याला रंग सुद्धा फार सुरेख आला. हापूस आंब्याचा रंग सुद्धा फार मस्त असतो, त्यामुळे त्या हापूस आंब्याचा रस जरी वापरलात ना तरीही शिऱ्याला रंग फार छान येतो. आता बघा जसजसं आपण हे मिश्रण घातलं तस तसं हा शिरा बऱ्यापैकी असा सैल झालेला तुम्हाला दिसत असेल. पण जरी असं झालं ना तरीही घाबरायचं नाही, कारण साखर विरघळते, त्याचबरोबर आपण जो घातलेला रस आहे त्यामुळे हे असं अगदी पातळ असं तयार झालेलं आहे. पण अजिबात घाबरू नका, गॅस लहानच ठेवा आणि आपल्याला पुन्हा याला चांगली अशी वाफ द्यायची आहे. आता मी हे झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवून पुन्हा साधारण 2 मिनिटाची तरी आपल्याला वाफ घ्यायची आहे. हे असं आपण झाकण ठेवून लहान आचेवर चांगली वाफ घेतली की कडेने ना छान असं तूप सुटायला लागतं आणि आपला जो अगदी पातळ झालेला शिरा आहे की नाही तो सुद्धा घट्ट होतो. बघा कडेने तुम्हाला असं तूप सुटल्यासारखं दिसत असेल. याचाच अर्थ काय होतो बघा, हे असं कडेने तूप सुटलेलं आहे, थोडं थोडं असं तूप सुटायला लागतं. याचाच अर्थ हे तूप सुटणं याची 2 खुणा आहेत की जेव्हा तुमचा रवा चांगला भाजलेला असतो त्यावेळेस आणि व्यवस्थित पाण्याचं दुधाचं प्रमाण झालं असेल की कडेने ना तूप आपणहून सुटायला लागतं.
बघा काय मस्त आत्ताच इतका छान खमंग सुवास इथे दरवळत आहे ना, आंब्याच्या शिराचा खूपच मस्त असा इथे सुवास दरवळत आहे. तुम्हाला जर यामध्ये वेलची किंवा जायफळ पूड घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, पण आमच्याकडे वेलची जायफळ पूड घातलेला शिरा आवडत नाही, त्यामुळे मी इथे काहीही घातले नाहीये. फक्त आपण सुरुवातीला जे तूप शिल्लक ठेवलं होतं ना ते तूप असं सगळ्यात शेवटी घालायचं, म्हणजे शिरा ना अगदी मस्त असा रसरशीत दिसतो. हे कडेने बघा पुन्हा असं तूप सुटायला लागले, म्हणजे मी हे परतून झालं तरी सुद्धा कडेने छान असं तूप सुटतंय. म्हणजेच काय तर आपला शिरा व्यवस्थित शिजला आहे, दूध पाण्याच्या मिश्रणाचं प्रमाण बरोबर आहे, तुपाचं प्रमाण बरोबर आहे, त्याचबरोबर रवा सुद्धा व्यवस्थित भाजला होता. आता हा आपला शिरा बनवून तयार झालेला आहे. आंब्याचा छान सुवास येतो म्हणून मी वेलची जायफळ पूड घातली नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही नैवेद्य म्हणून हा शिरा देवाला नैवेद्य दाखवू शकता किंवा संध्याकाळच्या वेळी मुलांना आंब्याचा सीझन आहे तर असा हा शिरा डब्याला देऊ शकता, संध्याकाळच्या वेळी तयार करून देऊ शकता किंवा कधीही नाश्ता म्हणून किंवा असं काहीतरी डेझर्ट म्हणून सुद्धा कोणी पाहुणे येणार असतील अशा वेळी सुद्धा तुम्ही हा आंब्याचा शिरा तयार करू शकता. तुम्ही हा शिरा तयार करून पाहिला की मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.